संचालक मंडळ MD इथं बसतील, सभासदांनी प्रश्न विचारावे, संचालक मंडळाने उत्तरं द्यावी, एखादं उत्तर जवळ नसेल तर नंतर द्यावं. पण आता दुसरी एक सवय लावून घ्यायला पाहिजे आपल्याला. आपण अहवालामध्ये आपल्याला लिहिलेलं आहे, कोणाला काही प्रश्न जर विचारायचे असतील तर 4 दिवस तरी आधी लेखी स्वरूपामध्ये तो प्रश्न बँकेला किंवा त्या संस्थेला दिला पाहिजे आणि तो प्रश्न दिला की मग त्याची उत्तरंसुद्धा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी देता येईल. आणि हे वर्षानुवर्ष चाललं आहे. परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की परवा जो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर प्रकार झाला ते नसतं झालं तर बरं झालं असतं, कारण शेवटी माणसांची बदनामी नाही होत, बदनामी होते संस्थेची बदनामी होते. आणि आपल्या पूर्वजांनी ज्या संस्था काढल्या किंवा किसनराव बाणखेले साहेबांनी लाला बँक काढली, आम्ही कधी म्हणजे विरोधात होतो, आम्ही कधी वैरणाची निवडणूक लढवली नाही, शिवाजीराव आढळरावांनी कधी शरद बँकेची निवडणूक लढवली नाही, साखर कारखान्याला कोणी आडवं गेलं नाही. आणि म्हणून या सगळ्या संस्था अशा चालल्यात आणि इथं बाळासाहेब बाणखेले आहेत. तुम्ही मला सांगा, गेल्या 50 वर्षात परवा जसा कारखान्यावर गोंधळ झाला तसा गोंधळ 50 वर्षात या तालुक्यात झाला का? कुठल्याही संस्थेत नाही. गेल्या 50 वर्षात जर कुठल्याही संस्थेमध्ये जर असा गोंधळ झाला नसेल तर काल जो घडलं ते काही चांगलं घडलं नाही, परंतु मी त्याला काही प्रश्न महत्त्व देत नाही. एक जर पाणी एक सामान्य गोष्ट अशी आहे की साधारणपणानं वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी प्रश्न विचारले पाहिजे, संचालकांनी नाही. संचालकांना प्रश्न विचारायची संधी ही संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये असते.
हा जो अहवाल आहे तो अहवाल संचालक मंडळाने वाचून मान्य केलेला असतो आणि तो अहवाल आपल्यासमोर त्या ठिकाणी दिला जातो. आणि आता इथं सुद्धा काही सन्माननीय सदस्यांनी सूचना केल्या, त्या स्वीकारल्या आपण, स्वीकारू, त्याचा काही प्रश्न नाही. परंतु ती पद्धत सगळ्यांनीच पाळली पाहिजे, एवढं मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छितो. बँकेची आर्थिक व्यवस्थित परिस्थिती चांगली आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी थोड्या काही अडचणी बँकेसमोर उभ्या राहिल्या, मग काही कम्प्युटरमध्ये उभ्या राहिल्या, काही स्टाफमध्ये उभ्या राहिल्या. आता स्टाफचं सुद्धा तुम्हाला मी सांगतो की आपण आता सगळे कार्यकर्ते आहोत पक्षाचे किंवा या पक्षाचे किंवा त्या पक्षाचे. आपण येतो आणि हे आमच्या मुलाला, मुलीला, सुनेला नोकरी द्या म्हणून सांगतो. नोकरी दिली तर इथंच काम करायचं असतं. म्हणजे एखाद्याची बदली औरंगाबादला केली तर अख्खं गाव येतं आहे आणि औरंगाबादला नको, इथंच द्या मंचरला द्या, नाही तर अवसरीला द्या. आणि मग त्याच्यामध्ये ट्रेंड स्टाफ नसल्यामुळे, आपल्या घरातला स्टाफ असल्यामुळे आणि ट्रेंड स्टाफ नसल्यामुळे बऱ्याच वेळेला अनेक अडचणी होतात. कारण ही बँकच ग्रामीण भागातल्या लोकांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता आपल्याकडं काम करायला थोडं माणसं कमी पडतात आणि म्हणून शरद सहकारी बँकेने आता जाहिरात दिली आहे की 68 लोकांची नवीन भरती करायची. त्याच्यासाठी काल परवाच्या वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली आहे. ज्याच्या घरातले कोणी असेल, ज्याला अर्ज करायचा असेल, मुलांनी मुलींनी कोणी ज्याला अर्ज करायचा असेल त्यांनी त्याच्यामध्ये अर्ज करा. आणि उद्याच्या काही दिवसामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची सुद्धा जाहिरात आम्ही काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्हा बँकेमध्ये जवळजवळ 1000 लोकांची भरती आम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. आणि त्याच्यामधून तिथंसुद्धा आपण अर्ज भरा, म्हणजे अर्ज केला नाही तर नंतर काही करता येणार नाही. त्यामुळं शरद बँक किंवा पुणे जिल्हा बँक इथं आम्ही काम करतो. आम्ही काम याच्यासाठी करतो, समाजाच्या संस्था जपायच्या. आज त्याच्यामधून ज्या वेळेला मुलं शिकतात, त्यांना संधी मिळते, त्यावेळेला त्यांना त्याचा फायदा हा त्या ठिकाणी होत असतो आणि तो फायदा सगळ्यांनी करून घेतला पाहिजे.
जा स्कॅनरवर पैसे पाठवतो. स्कॅनरवर पैसे पाठवतो. थांब जरा अर्धा तास. अर्धा तास थांब.
आता एक प्रश्न मला इथं असा वाटला की आपण संशयित आणि बुडीत निधी असं म्हणतो. सामान्य माणसाचा समज असा होतो, संशयित आणि बुडीत निधी याचा अर्थ हे पैसे बुडाले. तर हे पैसे बुडाले नाही. जर काही मुद्दल किंवा व्याज वसूल झालं नसेल तर ताळेबंदाला घेताना 74 सालात ही बँक सुरू झाली. 1972च्या निवडणुकीमध्ये म्हणजे कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील हे 67 पासून 72 पर्यंत या तालुक्याचे आमदार होते. 72ला त्यांचा विधानसभेला पराभव झाल्यानंतर 72चा दुष्काळ सगळ्यांनी पाहिला आणि त्या दुष्काळामध्ये बाकीच्या इतर कामांच्या बरोबर काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्या काळातल्या अनेक ज्येष्ठ मंडळींनी ही बँक स्थापन करायची ठरवली. प्रमुख प्रवर्तक होते कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील आणि दुसरे प्रवर्तक होते प्रकाश बाबूलाल शहा, म्हणजे देवेंद्र शेठ शहांचे वडील. ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि पुढील माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज एवढ्या दूर सभा का घेतली? तर मुद्दाम तुम्हाला आज मला इथं बोलवायचं होतं.
कारण आपण इथं गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, त्याला जोडून आपण पॉलिटेक्निक काढलं आणि त्या पॉलिटेक्निकला जोडून आपण गेल्या काही वर्षामध्ये या सभागृहाची निर्मिती केली. जवळजवळ 14 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च हे सभागृह उभं करायला सरकारला खर्च आला आणि सरकारच्या बाजूनं वगैरे इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे सगळा जर धरला तर तो 200 कोटीच्या आसपास खर्च आहे सगळा. परंतु हे झाल्यानंतर आनंद जसं इंजिनिअरिंग कॉलेज उभं राहिलं, जसा पॉलिटेक्निक उभं राहिलं, जसा साखर कारखाना उभा राहिला, जशी आपली शरद सहकारी बँक उभी राहिली, मार्केट कमिटी उभी राहिली, तर या सर्व संस्था चांगल्या चालल्या पाहिजे, त्याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन म्हणजे आमच्या पूर्वीचे सगळे ज्येष्ठ लोक, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, त्यांनी जसं याला हातभार लावला तसा आम्ही काम करायला लागल्यापासून सुद्धा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काहीतरी झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका होती. आता हे सभागृह पाहिलं तर याच्यातल्या बऱ्याच लोकांनी आधी कोणी पाहिलं नसेल, इकडं कोणी येत नाही. तर कॉलेज किती जणांनी पाहिले मला माहिती नाही, पॉलिटेक्निक किती लोकांनी पाहिले मला माहिती नाही. तसं हे सभागृह तुम्ही सगळ्यांनी बघावं आणि या सभागृहामध्ये आपण व्यावसायिक नाटकंसुद्धा घेऊ शकतो, या सभागृहामध्ये आपण बाकीचे कार्यक्रम घेऊ शकतो. फक्त लग्न कार्य, साखरपुडा, टिळा या कार्यक्रमाला द्यायचं नाही असा निर्णय आहे. आणि सभागृहाचं जे भाडं ठरवून दिलेलं आहे ते 40,000 रुपये दिलेलं आहे, परंतु ते फार कमी आहे, कारण असं सभागृह पुण्यात, मुंबईत गेलात तुम्ही तर 1 लाखाच्या आसपास त्याचं भाडं आहे.
आणि या सभागृहामध्ये एअर कंडिशन सभागृह आहे आणि या सभागृहाचं एक आपण कमी असं भाडं ठेवलेलं आहे, ठरवलेलं आहे. ते भविष्यकाळात वाढवावे लागतील. पण त्याचा दुसरा एक फायदा विद्यार्थ्यांना होतो. वेगळे वेगळे वक्ते येतात बाहेरून, विद्यार्थ्यांना वेगळे वेगळे इथे शिकवतात आणि त्याच्यामधून आजपर्यंत या इंजिनिअरिंग कॉलेजमधून 4000 मुलं इंजिनियर होऊन.